शुभ सकाळ मित्रांनो, आपण आहोत कोकणातल्या एका सुंदर अशा गावामध्ये आणि आपण पाहताय या गावातले रस्ते, सुंदर असे रस्ते आहेत. ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेलं हे गाव सुंदर असं गाव आहे. आणि आता वाजलेत 11:15. आपला हा जो गाव आहे खूप छान असा गाव आहे. मुख्य बाजारपेठेकडे जाणारा हा रस्ता आहे आणि हा वरतून येणारा रस्ता आहे, आपल्या तालुक्याकडून येणारा रस्ता आहे गुहागरकडून. आणि आपण आता पाहताय समोर आहे लालपरी आपल्याला दिसते इथून. आपण बरोबर लाईव्ह करायला घेतलं आणि लालपरीचं आपल्याला दर्शन झालं आहे. खरं तर ह्या लालपरीने आपल्या गावागावात जाऊन लोकांना जोडण्याचं काम केलं आहे. आपण आत्ता चाललो आहोत आपल्या घराकडे. आपण पाहू शकता आपल्या गावातले हे रस्ते सुंदर असे रस्ते आहेत. ही आहे आंब्याची बाग. इकडे पावसामुळे इथे आता सगळं गवत वाढलंय. ज्यांनी कोणी ही बाग घेतली असेल त्यांनी आत्ता जुलै किंवा सप्टेंबरच्या महिन्यात इथे येऊन ह्या झाडांना खत टाकलं असेल. नंतर ह्या झाडांवर फवारणी होईल, इकडची सगळी साफसफाई होईल आणि इथे राखण करण्यासाठी माणसंही येतील. आपण पाहताय हा रस्ता असा इकडे जाणारा. खाली ज्या वाड्या आहेत, खाली सालवाडी आहे, खाली इकडे आरमरकरी मोहल्ला आहे, तिकडे मस्जिद आहे, मंदिरं पण आहेत. सगळे लोक या गावात एकजुटीने राहतात. ह्या गावाचं हे एक वैशिष्ट्य आहे. वरती इकडे बौद्धवाडी आहे, वरती कातळवाडी, बोरबाटलेवाडी, अजून एक बौद्धवाडी आहे. अशा तिकडे दोन वाड्या आहेत. आणि इथून वरती गेल्याच्या नंतर Ratnagiri gas and power project आहे, जो विद्युत निर्मिती करतो, तो प्लांट आहे वरती. इकडे ही पाहताय ही आंब्याची बाग. येण्या जाण्यासाठी साधनंही आहेत, ते म्हणजे रिक्षा आहेत, डमडम आहेत. आपल्या रस्त्याने आणि अशा प्रकारचे डमडम पाहायला मिळतील. दळणवळणाची साधनं बऱ्यापैकी आहेत, प्रत्येकाकडे गाड्या पण आहेत आणि अशा प्रकारची दळणवळणाची साधनं आपल्याला दिसतील. आपण इथे पाहताय ही लालपरी येताना आपल्याला दिसते. तर लालपरी आता गेली आहे आणि आपण आता चाललोय आपल्या घराकडे.
आता सध्या काय झालं आहे की इथे खूप सारे अजगर दिसत आहेत. त्यांना पकडून आपण सर्पमित्रांना बोलवून त्यांना पकडायला लावतो आणि परत जंगलात सोडतो आहे. काही दिवसापूर्वी इथे लोकांना बिबट्याही दिसला होता. सलग 2-3 वर्ष बिबट्या इकडे दिसतोय, कारण त्यांचे जे राहण्याचे ठिकाणं होते तिकडे खूप झाडं तोडली गेलेत. त्यामुळे आता ते बिबटे वगैरे आहेत ते आपल्या ह्या मानव वस्तीत येत आहेत. खरं तर आपलीच चूक आहे, आपण खूप सारी झाडं तोडतोय. आता आपण चाललो आहोत आपल्या घराकडे. रस्त्याने आपल्याला कायम ये जा दिसेल. ही आहे आपल्या दादूची गाडी. तो मुलांना शाळेत घेऊन चाललाय आता. आणि आता आपण चाललो आहोत आपल्या घराकडे. रस्त्याच्या बाजूला खूप गवत झालंय, पण मातीचा हा तांबडा रस्ता. गावात जे जे आपले लोक राहिलेत त्या लोकांना नक्कीच आपल्या घराची आठवण नक्की येईल. भीती वाटते, इकडे अजगर खूप सारे आहेत, छोटी छोटी पिल्लं आहेत. मी तर मोठा अजगर पण पाहिला होता, पण त्याला पकडता आला नाही, कारण खूप गवत होतं आणि पटकन निघून गेला होता तो. आपण पाहता इथे अशा प्रकारे आपल्या घराकडे जाणारा हा रस्ता आहे. अशा प्रकारचे हे इथे जळावासाठी लाकूड आहे, हे सुकत घातलेलं आहे. आपल्याला गावामध्ये अशा प्रकारचे काही ठिकाणी आपल्याला अजूनही दिसेल. लाकडांचा वापर हा घरातलं पाणी तापवण्यासाठी, आंघोळीचं त्यासाठी केला जातो. पूर्वी जेवण पण या लाकडांवरच व्हायचं. हे आहे माझ्या मामाचं घर. हे इथे पाहता इथे सध्या त्या घरात दादू राहतोय. तिकडे आहे पुढे ताईचं घर. कोकणातली सुंदर छोटी छोटी घरं आपल्याला आता इथे आपल्याला दिसतील. आणि इकडे आहे माझ्या घराकडे जाणारा हा रस्ता. इथून पाईपलाईन गेले, त्यामुळे इथे खड्डा झाला पावसामुळे. आपण पाहताय इथे आहेत ही घरं, झाडांच्या खाली असलेली घरं आणि तिथे असला जो गारवा आहे ना तो खरंच अनुभवण्यासारखा आहे. आणि ही आपण जी आंब्याची झाडं बघताय, ह्या झाडांना कमीत कमी 80-85 वर्ष झालेले आहेत. आमची आई लहान असताना ही झाडं होती, छोटी छोटी झाडं होती आणि त्यांना पाणी घातलं जायचं. आता आमच्या आईचं वय 74-75 आहे, म्हणजे 10 वर्ष तिच्या अगोदरची झाडं आहेत ही, म्हणजे झालीच 80-85 वर्षापूर्वीची झाडं आहेत. आणि मोठी आमराई आहे ही. आपण पाहताय गवत आहे, त्यामुळे आपल्याला एवढं लक्षात येणार नाही, पण ही झाडं आपण बघू शकत असाल. आता झाडंही जुनी झाली, त्यामुळे त्यांच्या फांद्या आता हळूहळू कमकुवत होऊन तुटत आहेत. तिथे समोर एक झाड होतं, ते पण आता गेलं 1-2 वर्षापूर्वी. आपण चाललो आहे आत्ता आपल्या घराकडे. समोर दिसतंय ते आपलं घर. आता ह्या भागात आपण वेगवेगळ्या प्रकारचे साप पकडले होते सर्पमित्रांना बोलून. काही विषारी होते, काही बिनविषारी होते, पण साप खूप मोठ्या प्रमाणात इथे दिसतात. आणि आत्ता ह्या 7-8 वर्षात अजगरांची संख्या खूपच वाढली आहे आणि ते बाहेर येत आहेत आणि दिसतात हे ह्या बाजूला. आणि छोटे छोटे जे साप आहेत ते पण दिसतात, ते तर कायमच दिसतात काम करताना. आता आपण आलो आहे आपल्या घराकडे. आज पाऊस नाही आहे, 15 दिवस सलग पाऊस होता, आत्ता पाऊस थांबला आहे. मगाशी ऊन होता, आता ऊन पण नाही आहे. आणि हे आपल्या घराचा अंगण आहे. इथे एक खांब होता जो अजगर गेला, त्यामुळे तुटला तो त्याच्या ह्याच्याने, कारण हे सगळं बंद होतं, त्याला जायला जागा नव्हती. हे आपलं इथे आता घराजवळ आपण आलो आहे. घराचा परिसर इथे. तिकडे आई आणि रेश्मा ह्या दोघी गवत काढतायत, साफसफाई करतायत. आपल्या घराच्या बाजूचा हा परिसर इथे आहे. आईने बऱ्यापैकी सगळे साफसफाई केलेली आहे. हा इथे आपला नारळ, दुसरा नारळ इथे मागच्या वेळी दाखवला होता. या 3-4 वर्षाचा नारळाला आता नारळ आलेत. हा आपला पायरी आंबा, त्याला मस्त फुटवा आलाय. आता नवीन आलेला फुटवा हा, याला जपायला पाहिजे, कारण हे लगेच किडे खाऊन टाकतात ह्या पानांना. तिकडच्या आपल्या आंब्याची एक बाजूच फक्त वाढते, कारण नारळाची वरती झावळ्या येतात, पण बऱ्यापैकी वाढल्या तर आता चांगलं खत टाकायला हवं आहे. सगळी साफसफाई तर झालेली आहे बऱ्यापैकी. गवत बघताय इकडे खूप गवत आहे. हा पण पायरी आंबा आहे आपला. ह्या 2 ऑक्टोबरला नारळ काढायला पाहिजे आता, हे दसऱ्याच्या दिवशीच. झाले असतील काय हो तयार?
नारळ झाले असतील ना आता हे? आपण बघताय नारळ अगदी बुंध्यापर्यंत तयार झालेले आहेत आणि खूप सारे नारळ आहेत ह्या नारळावर.
नसतील म्हणजे त्याचा कलर बदलतो ना.
हो, नारळ मला वाटतं अजून एक महिना जायला पाहिजे काय?
होय.
2-2.5 महिने. मग काका बोलले 2-2.5 महिने जाऊ दे जरा. हा राया आवळा आहे.
मग अजून एक महिना असू दे हो.
होय, उगाच काढायला नको.
मग
हे सगळी साफसफाई आपली झाली आहे इकडे.
हो,
ह्या सीताफळवर कमीत कमी 100-150,
त्या मशीन फिरूया काय?
हां, 350 रुपये तासाला.
असू दे, असू दे.
चालेल, ठीक आहे.
इथला एक पट्टा आणि खालचं आपलं.
ग्रास कटिंग करायसाठी आपल्याला इथे 350 रुपये जातात. तर आपण एकदा आता ग्रास कटिंग करून घेणार आहोत, कारण भीती वाटते अजगर इकडे खूप सारे आहेत. नारळ बघा कसे पूर्ण आता तयार होतील काही दिवसांनी. इथे पण नारळ आपल्याला दिसतील. इकडे गुलबक्ष आहे, ते संध्याकाळी 4च्या दरम्यान उमलायला लागते. खूप सारे फुलं आहेत. आपल्या आवळ्यावर अजून आवळे आलेले नाही आहेत. आता बघू केव्हा आवळे येतात ते. त्याला पण आपण सेंद्रिय खतच घालतो, रासायनिक खतं आपण वापरत नाहीत. आणि पूर्वी इथे होम असायचा, त्या होमाचा हा दगड आहे. आता गवत आहे त्यामुळे आपल्याला दिसत नाही आहे. तिकडे आपले मखमलीची रोपं आहेत आणि ती वेल आहे कारल्याची. आता हळूहळू आपण हा सगळा भाग साफ करणार आहोत, साफसफाई करणार आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या हा घराचा आजूबाजूचा परिसर आहे. घरासमोर आपण अशी रांगोळी आपल्या छोटीशी आज सकाळचीच काढलेली आहे.
हा, ते.
ही आपली इलेक्ट्रिक गाडी जे आपण आत्ता यूज करतो कायम. आणि तिकडे आपली ज्युपिटर आहे, तिचा आता वापर बंद आहे, आपण आता वापर करत नाहोत तिचा. आपलं घर इकडे, हा घराच्या आजूबाजूचा परिसर, हे आपल्या घराच्या समोरचं अंगण. आम्ही संध्याकाळी ह्या अंगणातच बसतो. आता एकदा पावसाळा गेला की यांना परत आपण ह्या भिंती आपण आता चुन्याने आणि कावने रंगवणार आहोत. एक वेगळाच लुक येतो. इकडे आहे आपला ही बाजू, बाहेरच्या बाजूची पडवी, इथे आम्ही जेवायला बसतो. बाहेरच जेवायला बरं वाटतं. इकडे ह्या पाण्याच्या टँक आहेत, भांडी वगैरे धुण्यासाठी अशा प्रकारे केलेला आहे. आणि हा आपला पाणी तापवायचा बंब. चुलीचा वापर आपण कोणी पाहुणे आले तर भाकरी वगैरे करण्यासाठीच वापर करतो. तिकडे पाण्याच्या टँक आहेत, त्याने आपल्या घरात पाणी येतं सगळं. ही घराच्या आपल्या मागची बाजू.
इथे आपला हा किचन रूम आहे. अशा प्रकारे आपलं हे घर, कोकणातलं साधं असं घर आपल्याला इथे पाहायला मिळेल. यावर्षी कलरचं काम करायचं आपल्याला दिवाळीच्या अगोदरच. इकडे आहे आपला हा बेडरूम. आपण पाहू शकता साधा असा हा बेडरूम आहे आपला. पण आपल्या घरात आल्यावर आपल्याला नक्की प्रसन्न वाटतं. असं आपलं गावचं घर आहे. घराच्या बाजूला झाडं आहेत, त्यामुळे हवेत कायम गारवा असतो, गरम काय आपल्याला जास्त होत नाही इथे. इथे आपण सगळ्या अडगळीच्या वस्तू वगैरे ठेवलेल्या आहेत, धान्याचे भांडे वगैरे. तिकडे टॉयलेट बाथरूम आहे. हे टॉयलेट इकडे, या बाजूला आतमध्ये बाथरूम. इकडे एक छोटासा बेडरूम केलेला आहे, ज्यामध्ये आपण सगळ्या वस्तू, कांदे वगैरे ज्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत. आणि हा आहे आपल्या घराचा हॉल, छोटासाच हॉल आहे. इथून आपल्या घराच्या बाहेरचं दृश्य इथून असं दिसतं, अशा प्रकारे दिसतं. असं आपलं साधंसंच घर आहे आणि घराच्या बाजूचा परिसर. आपण आता घराच्या बाहेर आहोत. पुन्हा एकदा आपण पाहता इथे आपले घर. थोडा पाऊस कमी झाला की आपण आता ग्रास कटिंग करणार आहोत इथे.
तर मित्रांनो, धन्यवाद, आपण हा व्हिडिओ पाहिलात. आपल्याला जर असे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले हे जे व्हिडिओ आहेत त्यांना खरंच लाईक करा. हे इथे शोभेचं गवत आहे आणि झाडं आहेत तिकडे आपली. एक सगळ्यात गोष्ट म्हणजे इथे आपलं ओव्याचं रोप आहे, खूप बहरलं आहे. या पानांची आपण कायम भजी करतो. पानं थोडीशी हाताला खरखरीत अशी लागतात, पण याची चव खूप छान आहे. तिकडे लिंबू आहे, गेल्या वर्षी त्याच्यावर लिंब आली होती, यावर्षी बघू आता पुन्हा लिंब येतात का. आणि असं आपल्याला आपलं हे घर दिसतं इथून. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.